श्रीयुत सचिन आणि संगीता अहिर चॅरिटेबल ट्रस्टच्या श्रीयुत संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारी रोजी वरळीच्या समुद्रकिनाऱ्यावर आणि रेसकोर्सच्या मैदानावर वरळी फेस्टिवल आयोजित करण्यात आला होता. वरळी फेस्टिवलचं हे दुसरं वर्ष असून गेल्या वर्षापेक्षा यावर्षी या फेस्टिवलला मुंबईकरांकडून अधिक चांगला प्रतिसाद मिळाला. वरळीच्या स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनाऱ्यावर वरळी डेअरीपासून तो सी लिंक ब्रिजपर्यंत विविध वस्तूंचे आकर्षक स्टॉल्स मांडण्यात आले होते. त्यात लहान मुला मुलांसाठी खेळणी, विविध प्रकारच्या कलात्मक वस्तू, शाकाहारी आणि मांसाहारी खाद्यपदार्थ इत्यादींचा समावेश होता. श्री संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या या महोत्सवाच्या संदर्भात अधिक माहिती देताना श्रीयुत सचिन भाऊ अहिर म्हणाले,
नकाशामध्ये वरळीची एक वेगळी ख्याती होती. निव्वळ वरळी हा फक्त इन्फ्रास्ट्रक्चर पुरताच होता, परंतु आज वरळीमध्ये विभिन्न लोक राहतात, स्पोर्ट्समॅन्स राहतात, मोठ्या प्रमाणावरती एन एस आयचा इंडोर स्टेडियम आहे, हाजी अल्ली महालक्ष्मीचं दर्शन आपल्याला इकडे घेता येईल, विभिन्न नेहरू सेंटर आहे, संशोधन म्हणजे सर्व स्तरावरती आणि मॅनहॅटनसारखं शहर हा होतोय. परंतु या शहरामध्ये देखील सर्वसामान्याची कुठेतरी ओळख आणि संस्कृतीची ओळख पुसता कामा नये हा दृष्टिकोन ठेवूनच आम्ही वरळी महोत्सव या निमित्ताने साजरा केला आहे. कला, क्रीडा, शैक्षणिक या ह्याच्यासाठी एक व्यासपीठ आम्हाला पाहिजे होतं आणि तो व्यासपीठ आज या निमित्ताने आम्ही देण्याचं काम केलं आहे. स्वतः सलमान खान याचं उद्घाटन करणार आहेत. रेसकोर्समध्ये आम्ही खाद्यपदार्थाचा महोत्सव आम्ही साजरा केलेला आहे. एकोणतीस कलाकार या व्यासपीठावरती येऊन वेगवेगळ्या लोकांना आकर्षित करण्याचं काम आणि मनोरंजन करण्याचं काम या निमित्ताने करणार आहेत. मॉर्निंग रागा सकाळी साडेपाच सहा वाजता सव्वीस तारखेला होणार आहे. सव्वीस तारीख हा गणतंत्र दिवस असल्यामुळे कलर रनची पण आपण त्यामध्ये केलेली आहे. अनेक मंत्री महोदय, विशेषतः भुजबळ साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्व कार्यक्रमाला येणार आहेत. ओल्ड मॅनचं देखील एक उद्घाटन, आर के लक्ष्मण यांच्या पुतळ्याचं पण अनावरण या निमित्ताने आम्ही करण्याचं काम करणार आहोत.
दिनांक चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी सूर्यास्ताच्या साक्षीने सुरू झालेल्या या महोत्सवात पहिल्या दिवशी विविध करमणुकीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
सभी उम्र के लोग हैं। तुम मेरे दादा दादियों, मेरे नाना नानियों।
मधुबन में राधिका नाच रे, गिरिधर की मुरलिया बाज रे.
उडान या सामाजिक संस्थेच्या अंध कलाकारांनी सादर केलेल्या गीताने या महोत्सवाची सुरुवात झाली.
बाज रे, मधुबन में राधिका नाच रे.
मैं हूँ झुम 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 झुमरू, पकड़ घूमू बन के घुमरू, मैं ये प्यार का गीत सुनाता चला. मंजिल पे मेरी नजर, मैं दुनिया से बेखबर, बीती बातों पे धूल उड़ाता चला.
त्यानंतर उषा उत्थप यांचा बहारदार गीत गायनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला.
दोस्तों से प्यार किया, वर्ली फेस्टिवल से बहुत प्यार किया, जो भी किया हमने किया, बोलो शान से, शान से. Why this color very I Now sing with me, okay? Learn it. Distance moon moon
Hindi भाषेतील गाण्याबरोबरच त्यांनी मराठी, मल्याळम, तमिळ इत्यादी भाषेतील गाणी सादर केली. रसिक प्रेक्षकांचा त्यांना खूपच चांगला प्रतिसाद मिळाला.
डाले आंख से आंखें चार करने दो, रुकना रुकना मुझको प्यार करने दो. அப்படி போடு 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 அசதி போடு கண்ணாலே, இப்படி போடு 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 இழுது போடு கையாலே. உன்னோட वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळा, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळा.
नैना बड़े कातिल मार ही डालेंगे, तेरे नैना बड़े कातिल मार ही डालेंगे। कातिलाना कातिलाना अदाओं से एक दिन इस दिल को हंसाएंगे, रुलाएंगे, मार ही डालेंगे।
मेरी तो हर एक सुबह होती तेरे साथ ही, तेरी ही बातों में बीते दिन मेरा। Because I love you, I love you till the end.
आम आदमी सोता हुआ शेर है, उंगली मत कर, जाग गया तो चीर फाड़ देगा।
हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेता सलमान खान यांची उपस्थिती वरळी फेस्टिवलचं एक खास वैशिष्ट्य ठरलं.
इंसानियत की राह पे चलो, ना भेदभाव कोई रहे, सबके लिए जगह दिल में हो। Let there be peace, let there be faith, अब मेरे संग कहो। जय हो, जय हो, जय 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 हो, जय हो, जय हो, जय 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 हो।
It is amazing. You know, for Ek Tha Tiger, they took me to Cuba. So I said, यार ये तो वर्ली है यार, इतनी दूर काय को आए हम लोग, वर्ली में ही शूट कर, exactly like Worli. Cuba, चार फ्लाइट चेंज करने के बाद. So I told Kabir, I said, Kabir, waste, waste of money, waste of time, waste of flying time. This is, this is where we should have shot. And today, wherever at, wherever I am in my life, is because of Worli.
सबको मिली इंसानियत की राह पे
श्री संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने सचिन भाऊ अहेर यांच्या हस्ते अभिनेता सलमान खान यांचा सत्कार करण्यात आला. वरळी महोत्सवाचं मानचिन्ह आणि तलवार देऊन सलमान खानना फेटा घालण्यात आला.
सलमान खान बरोबरच सोहेल खान, अभिनेत्री डेझी यांची देखील उपस्थिती या महोत्सवाचं आकर्षण ठरली.
जोरदार तालियां हो जाए।
रात्री दहा वाजेपर्यंत वैविध्यपूर्ण मनोरंजनात्मक कार्यक्रमाचा आनंद रसिकांनी लुटला. दुसऱ्या दिवशी पंचवीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेला कुक फॉर हर हा कार्यक्रम वरळी महोत्सवाचं खास आकर्षण ठरला. लहान मुलांना खेळण्यासाठी या महोत्सवात खास दालन उघडून स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती.
मेरा नाम योहान है, मैं वालकेश्वर में रहता हूँ. मैंने भीम को देखा. I am playing, enjoying.
मी इकडे रोबोटिक्सच्या इकडे आलोय, मला खूप मजा येते. इकडे मला खेळायला पण आहे.
सुप्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांना या कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित म्हणून बोलविण्यात आलं होतं.
I'd like to thank uh, Sachin Bhau and uh, Sangeeta Bhabhi for inviting us. I think it's a great cause, and um, I think the work that they're doing towards this N G O and with this N G O is really wonderful. And in our own little way, we're gonna encourage it. Um, I really love the whole feel of this setup, and uh, Bhabhi was just explaining to us how, uh, how wonderful it is to bring, you know, different people from different, uh, places, uh, together. And this is what this entire Worli Festival does. And, um, I just love the spirit here.
पती आपल्या पत्नीसाठी तिच्या आवडीचा पदार्थ बनवून तिला खायला देतो, ही कुक फॉर हर या स्पर्धात्मक कार्यक्रमाची संकल्पना. या स्पर्धेत सर्वश्री संदीप शहा, समीर शहा, जयेश पंड्या, राज कुंद्रा, अली खान, सचिन भाऊ अहिर इत्यादी मान्यवरांनी भाग घेतला होता. महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री श्रीयुत जयंत पाटील आणि सुनील कपूर यांनी या स्पर्धेचे परीक्षक म्हणून काम पाहिले.
या स्पर्धेच्या संदर्भात अभिनेत्री शिल्पा शेट्टी म्हणाल्या,
Vibrant. But coming back to your question, let me just tell you, Raj is a fantastic cook. And this, I say with no <laughs> bias. <laughs> He's a fantastic cook. He cooks all the time when we are in London, uh, when we're in Dubai as well. And um, he actually makes the best eggs, like the whole English breakfast. I, I can't even compete with him because um, I'll tell you the backstory. <laughs> uh, his, his father used to own a, a small little diner uh, a very long time ago, and once the chef got fired, I think he was sick. And Raj, uh, actually, I think he was eighteen at that time, or seventeen. He had to step in. So he did like two hundred fifty breakfasts <laughs> that morning. And he, and he kind of, uh, he realized he was really, really good at it. So um, he makes the most amazing mint chutney and uh, the most amazing uh, chicken tikka. And uh, I love it.
Worli फेस्टिवलचं हे दुसरं वर्ष आहे आणि सचिन भाऊ अहिर आणि त्यांच्या पत्नी या दोघांनी अतिशय उत्तम प्रकारे यावेळचा वरली फेस्टिवल मागच्या वर्षीपेक्षा कितीतरी पटीने उत्तम केलेला आहे.
महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आणि मुंबईचे पालकमंत्री श्रीयुत जयंत पाटील यांची या महोत्सवाच्या संदर्भातील ही प्रतिक्रिया.
आणि मला वाटतं की मुंबईतल्या सर्व भागात आज वरळी हे महत्त्वाचं आकर्षण सचिन भाऊंच्यामुळे झालेलं आहे. सचिन भाऊंनी त्यांच्या सगळ्या मतदारसंघातला समुद्रकिनारा हाचा सगळ्यात उत्तम उपयोग मला वाटतं मुंबईमध्ये सचिन भाऊ अहिर यांनी केलेला आहे. आणि त्यात सर्व समाज, सर्व समाजातले थर स्तर त्या भागातले सगळी लोकं या वरळी फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट करतायत, सहभागी होत आहेत. आधी श्रीमंतातल्या श्रीमंत माणसापासून गरिबातल्या गरीब माणसापर्यंत सगळ्यांनाच त्यांच्या या वरळी फेस्टिवलचं द्वार खुलं आहे. मी सचिन भाऊंचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
कुक फॉर हर या कार्यक्रमानंतर श्रद्धा शर्मा यांचा गाण्याचा कार्यक्रम सादर करण्यात आला.
सारे गमों को दिल से निकाला, तेरे साथ जुड़ा है नसीब मेरा, इसे पाके अधूरा न रहा। हाँ, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो, ओ चैन भी मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो।
तेरी दीवानी दीवानी ए मैं रंग रंगीली दीवानी, ए मैं अलबेली मैं मस्तानी, गाऊं बजाऊं सबको रिझाऊं, ए मैं दीन धर्म से अनजानी रे, मैं दीवानी मैं दीवानी, तेरे नाम पे जी लूं तेरे नाम पे मर जाऊं, तेरी जान के सदके मैं कुछ ऐसा कर जाऊं, तूने क्या कर डाला, मर गई मैं मिट गई मैं, ओ जी आहा जी हो गई मैं तेरी दीवानी दीवानी तेरी दीवानी दीवानी।
वरळी फेस्टिवलच्या संदर्भात रसिकांच्या या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आम्ही इकडं वरळी फेस्टिवलात भाग घेतला आहे, कारण आम्हाला ते जागृती लोकांना द्यायची आहे की आमची जो संस्था जो काम करते ते गरिबासाठी काम करते.
खरोखर हा खूप छान आहे. जर आपल्या इथे नेहमी झाला तर मुलांना एक चांगली संधी मिळेल या फेस्टिवलमध्ये काही सहभाग घ्यायला वगैरे.
गेल्या वर्षी आलो होतो, म्हणून यावर्षी पण यायचा माझा इच्छा होती आणि मी आलो जे आहे तर मला खूप आनंद झाला आहे आणि मजाही वाटते. आणि I hope की हे फेस्टिवल वर्षातून एकदा होण्याच्या ऐवजी वर्षातून दोनदा झालं तर खूप मजा येईल.
संकल्प प्रतिष्ठानच्या संचालिका संगीता अहिर या महोत्सवाविषयी अधिक माहिती देताना म्हणाल्या,
आज कालपासून या वरळी सीफेसवर वरळी महोत्सव खूप मोठ्या मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. वेगवेगळे आर्टिस्ट वेगवेगळ्या वेगवेगळ्या सिटीजवरून, कलकत्तावरून आपल्या उषा उत्तपजी आलेल्या, खास यू एसमधनं भरपूरसे असे आपले गेस्ट आलेले, खूप काही खूप खूप लोक खूप खूप वेगळ्या सिटीजवरनं आम्ही पाहत आहोत की वरळी फेस्टिवलमध्ये सहभाग घेत आहेत, त्याचा आनंद घेत आहेत. तर एक वेगळाच वातावरण या वरळी सीफेसवर आम्ही सर्व सर्वजण पाहत आहोत. एरवी वॉकर्स किंवा ओन्ली फॉर वॉकिंगसाठी किंवा नुसतं असं समुद्राच्या कडे बस ब बसायसाठी लोक येत होते, पण आता या फेस्टिवलच्या माध्यमातून खूप काही लोक आणि जी जी काही लोक मुंबईच्या बाहेर राहतात आणि मुंबईत सेटल झाले आहेत, तर अशी काही लोक त्यांना एक एकमेकांशी भेटण्यासाठी किंवा एक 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 छानसं वातावरण या वरळी सीफेसवर आणि रेसकोर्सवर आपण सर्व पाहत आहोत.
महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी सकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेत संगीत सम्राज्ञी बेगम परवीन सुलताना यांचा शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात त्यांनी सकाळचे राग गायले. त्यानंतर सकाळी साडेसात वाजता रिपब्लिक कलर रन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. केंद्रीय कृषी मंत्री श्रीयुत शरद पवार यांच्या हस्ते संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने वरळी समुद्र किनाऱ्यावर उभारण्यात आलेल्या कॉमन मॅनच्या पुतळ्याचं या महोत्सवात अनावरण करण्यात आलं. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी खास उपस्थितीत राहिलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री जुही चावला यांना पाहण्यासाठी लोकांनी तुडुंब गर्दी केली होती.
I just wish Worli Festival, which is bringing so much life, so much color into our part of the city, I wish it great success and even more success in the coming years. Sachin Bhau, अगले चालीस सालों तक ये फेस्टिवल और बढ़ाते जाइए और भी बड़ा करते जाइए और एन जी ओज को सपोर्ट करिए.
लाल मेरे पत रखियो भला
सुनीता राव यांचाही गाण्याचा कार्यक्रम या महोत्सवात झाला.
दा सखी शाबाज कलंदर, दमादम मस्त कलंदर, अली दा पहला नंबर, दमादम मस्त कलंदर, अली दा पहला नंबर। होला मेरी पत रखियो बला, झूले लालन सिंधड़ी दा, सेवड़ दा सखी शाबाज कलंदर, दमादम मस्त कलंदर, अली दा पहला नंबर, दमादम मस्त कलंदर, अली दम धम दे अंदर।
शेवटच्या दिवशी आयोजित केलेल्या लेझर शोमध्ये वरळीमधील महत्त्वपूर्ण ठिकाणं आणि वरळीच्या विकासाचा आकर्षक आराखडा अतिशय कलात्मक पद्धतीने दाखविण्यात आला. सर्वांचं लक्ष वेधून घेणाऱ्या या लेझर शोने वरळी महोत्सवाची सांगता झाली.
रविवार विशेष मराठी.